महाराष्ट्रातील ना, तमाम शिक्षक भगिनींना माझी नम्र विनंती आहे की गेल्या आठ ते दहा दिवसापासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आपलं शिक्षक समन्वय समाज शिक्षकांच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे हे आंदोलन कशासाठी आहे हे राज्यातील प्रत्येक शिक्षकाला न्याय मिळाला पाहिजे वाढीव टप्पा मिळाला पाहिजे शासनानं चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय काढला त्या निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि यासाठी हे आंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलन एकाच नाही आहे तर आपल्या एकीच्या बळाचं आंदोलन आहे जो पण राज्यातील सर्व शिक्षक मैदानावरती उपस्थित राहणार नाही तो पण आपल्याला न्याय मिळणार आहे आम्ही लढणार आहोत आणि जो पण न्याय मिळणार नाही तो पण लढत राहणार आहोत आम्ही वाट तुमची बघतोय कारण तुम्ही आल्याशिवाय यश मिळणार नाही राज्यातील तमाम शिक्षक बंधू माझी विनंती आहे की शासन कोणतंही असू दे नेहमी सकारात्मक हा शब्द वापरत असतो किंवा नकारात्मक हा शब्द वापरत असतो परंतु नकारात्मकला सकारात्मक करणं हे तुमचं आणि आमचं काम आहे आणि हा आझाद मैदानाचा इतिहास आहे जे शक्य होत नाही ते या मैदानाने शक्य करून दाखवत आता फक्त वेळा वाट तुमची पाहतो आपण सव्वीस तारखेच्या आझाद मैदान जर एकाच दिवशी लक्ष भरलं तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला न्याय मिळेल कोण काय सांगतं हे मला माहीत नाही परंतु आपले ह्या आझाद मैदानावरती आमचा विश्वास आहे कारण हे आम्हाला न्याय मिळवून देऊ शकतं तमाम शिक्षकबंधूंना परत एकदा विनंती तुम्ही सर्वांनी मैदानात उपस्थित राहा धन्यवाद